नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे घडामोडी या बुलेटिन सत्रात मी तुषार खरे तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसंदर्भातल्या या आठवड्यातल्या काही बातम्यांचा लेखाजोखा. नागपूर जिल्ह्यातील सावनेर विधानसभा क्षेत्रातील वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या कोळसा खदानीजवळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मोठं आंदोलन उभारण्यात आलं होतं. जिल्हाध्यक्ष जयंत चव्हाण यांच्या नेतृत्वात हे आक्रमक आणि तीव्र आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनातून स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार, कोळसा वाहतुकीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर होणारं नुकसान, ब्लास्टिंगमुळे नागरिकांच्या होणाऱ्या घरांची नुकसान भरपाई, कोळसा वाहतुकीमुळे अपघातात जे मृत्यू झाले त्यांच्या नातेवाईकांना आणि जखमींना मदत, आजूबाजूच्या गावात पिण्याच्या पाण्याचे प्लांट लावण्यात यावे, अशा प्रकारच्या सर्व मागण्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन जिल्हाध्यक्ष सुमंत धस यांच्या नेतृत्वाखाली बीड शहराध्यक्ष किरण लोंढे यांच्या पुढाकाराने या बीड शहरातील अनेक तरुणांनी मनसेमध्ये प्रवेश केला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यात मारेगावात रिडिंग न घेताच अंदाजे वीज बिल देण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे अव्वाच्या सव्वा बिले हाती पडल्यामुळे नागरिकांना मनस्ताप होतो आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणच्या पदाधिकाऱ्यांना धारेवर धरलं आहे. यावर योग्य ती कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वणी मनसे आणि मारेगाव मनसेने दिला आहे. वनरक्षक भरती प्रक्रियेदरम्यान वागदरा येथील चैतन्य ढवळे या युवकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्याच्या शस्त्रक्रियेसाठी लाखो रुपयांचा खर्च येणार होता. त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याकारणाने मनसे नेते राजू उंबरकर यांनी सामाजिक भान ठेवत ही जबाबदारी उचलली आहे. नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याण शहर शाखेतर्फे महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसे शहराध्यक्ष प्रकाश भोईर यांच्या नेतृत्वात या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यवतमाळमध्ये राळेगाव तालुक्यात शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मनसे पदाधिकाऱ्यांनी चोप दिला आहे. संगमनेरच्या हिवरगाव पावसा टोलनाक्यावर मनसेनं खळखटाक केला आहे. स्थानिक नागरिकांना टोल आकारण्यास मनसेचा तीव्र विरोध आहे. याविषयीचे निवेदन टोल प्रशासनाला देऊन नवीन टोल आकारणीचे फलक मनसेकडून फाडण्यात आले आहेत. या आठवड्यातलं बातमीपत्र इथेच समाप्त होत आहे. पुन्हा पुढच्या आठवड्यात भेटूयात काही नव्या बातम्यांसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.